नऊ महिन्याचं बाळ पोटात, नदीला आलेला पूर, कोणीही घेईना पुढाकार. प्रचंड वेदना होत होत्या गर्भवती महिलेला. हळूवार पावसाला सुरुवात झाली. काही तरुण अचानक पुढे आले. महिलेला उचलून थिरडीवर ठेवलं. नदीत उतरताच पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर Alert Maharashtra Newsला जरूर सबस्क्राईब करा. छत्तीसगड राज्यातील बिजापूर जिल्ह्यात एका छोट्याशा गावात ऐन पावसाळ्यात गर्भवती महिलेच्या पोटात वेदना सुरू झाल्या. गाव लहान असल्यानं गावात उपचार केंद्र नव्हतं. उपचारासाठी रुग्णांना जिल्ह्यात न्यावं लागत असे. पावसाळा असल्यानं इंद्रावती नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला. नदी भरून वाहत होती. रस्ता पूर्णपणे पाण्यात बुडालेला होता. शिवाय दुसरा कोणताच मार्ग नव्हता. यावेळी प्रचंड वेदना होत होत्या. हळूवार पावसाला सुरुवात झाली. काही तरुण अचानक पुढे आले. महिलेला उचलून थिरडीवर ठेवलं आणि नदीत उतरताच पुढे प्रत्येकांचं काळीज धडधड करायला लागलं. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, जीव घट्ट करून या तरुणांनी महिलेला खांद्यावर घेऊन नदी पार करताना दिसतायत. तब्बल तीस मिनिटात नदी पार करून महिलेला योग्य वेळी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. या महिलेनं दोन जुळ्या मुलीला जन्म दिला असून ती सध्या सुखरूप आहे. या सर्व तरुणाचं या महिलेने तोंड भरून कौतुक केलंय. ही घटना ऐकून प्रत्येकाला आनंद होईल, पण प्रशासनानं याकडे लक्ष घालावं, कारण असे कित्येक माता भगिनी आहेत ज्यांचा उपचाराअभावी मृत्यू झालाय. त्यामुळे लवकरात लवकर प्रत्येक गावात चांगले रस्ते व पूल आणि उपचार केंद्र बनवावे.